सिद्धेश्वर यात्रेचा आज प्रमुख असा अक्षता सोहळा आहे. वर्षानुवर्षाची परंपरा असलेल्या या Solapur च्या सिद्धेश्वर यात्रेबद्दल अनेकांच्या भावना वेगवेगळ्या आहेत. आपल्यासोबत सिद्धेश्वरांचे अनेक भक्त इथं आहेत, ते आपल्याशी संवाद साधणार आहेत. काय सांगाल या यात्रेसंदर्भात तुमचं मत?
गेली 900 वर्षापासून जी चाललेली ही परंपरा आहे Solapur जिल्ह्यामधली, ही Solapur शहरामध्ये सोन्नलगीमध्ये तर भरपूर ठिकाणचे लोक इथं येतात या यात्रेसाठी आणि इथं जे चालतंय Solapur मध्ये असं कुठेही ठिकाणी चालत नाही.
आप्पासाहेब हुमनाबादकर आपल्या सोबत आहेत, ते देखील काहीतरी सांगणार आहेत. आप्पासाहेब, तुमचं मत काय आहे, तुमच्या भावना काय आहे?
ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वरची जत्रा संपूर्ण भारतात असं जत्रा होत नाही, फार सुंदर प्रमाणात जत्रा भरती ह्यावर दरवर्षी 12 जानेवारी ते 15 जानेवारीपर्यंत.
अनिलजी, दरवर्षी आपण देखील या यात्रेत सहभागी होता, तुमची भावना नक्की काय आहे आणि यात्रेत कशा पद्धतीने तुम्ही सहभागी होता?
आम्ही प्रथमतः 12 जानेवारीपासून तेलाभिषेकपासून ते कप्पळकडीपर्यंत यात्रेत सहभागी होतो. आजकाल तुम्ही पाहता बरेचसे लोक फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती अडक्ट होत चाललेत, पण संस्कार आणि परंपरेच्या रूढीनं फार लांब होत चाललेले आहेत. तर आम्ही आमच्या पिढीसाठी तयार करण्यासाठी आम्ही आमच्या पोराला पहिलीपासूनच यात्रेत त्याला सहभागी करतोय. तर एक संस्कार आम्ही त्याच्यावरती घडवतोय, तर जेणेकरून पुढची पिढी ह्या यात्रेत सहभागी व्हायला पाहिजे. तर आज 13 तारीख महत्त्वाचा अक्षता सोहळा. अक्षता सोहळ्यामध्ये बरेचसे भाविक आपली मनोकामना पूर्ण होण्यासाठी बाशिंग बांधतात, हार चढवतात नंदीध्वजावरती. आंध्र ते कर्नाटक सर्व राज्यातून ह्या विवाह सोहळा बघण्यासाठी लोक आवर्जून उपस्थित राहतात.
सिद्धेश्वरांचा हा अक्षता सोहळा आणि Solapur ची ही गड्डा यात्रा हे जगातील एक वेगळं वैशिष्ट्य आहे. अनेक भक्त, अनेक भाविक, अनेक महिला या यात्रेमध्ये सहभागी होतात आणि अत्यंत उत्साही पद्धतीनं हा सोहळा साजरा होत असतो. या सोहळ्याचं वैशिष्ट्य म्हणजे बाराबंदी हा पांढरा शुभ्र असा असलेला परिधान केलेला वेश. या बाराबंदी वेशासंदर्भात, बाराबंदी जी आहे आपली, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे सिद्धेश्वर महाराजचं पोशाख आहे.
ओके.
त्यामुळं सर्वजण नंदीध्वज धारक बाराबंदी परिधान करूनच जत्रेत म्हणजे काठी धरता येते त्यांना.
सिद्धेश्वर यात्रेला जवळपास 800 ते 900 वर्षाची परंपरा आहे आणि बऱ्याच वर्षापासून ही यात्रा अत्यंत मनोभावनाने सोलापूरकर साजरी करतायत. आज अक्षता सोहळा होणार आहे, उद्या होम प्रतिबंधनाचा सोहळा होणार आहे आणि त्याच्यानंतर 2 दिवसांनी जे शोभेचे दारुकाम आहे ते होम मैदानावर होणार आहे. याच निमित्तानं Solapur च्या होम मैदानावर देखील मनोरंजनाचे विविध स्टॉल देखील स्थापन करण्यात आले आहेत. त्यामुळे सोलापूरकर बऱ्याच वर्षापासून जी यात्रा साजरी करतायत, आता 31 जानेवारीपर्यंत आपल्याला हा सोहळा पाहता येणार आहे. विविध धार्मिक कार्यक्रम आणि त्याच पद्धतीनं मनोरंजनाचं देखील यामध्ये सोलापूरकरांना मेजवानी मिळणार आहे. त्यामुळं पुन्हा एकदा सोलापूरकरांना मकर संक्रांतीच्या आणि या सिद्धेश्वर यात्रेनिमित्त शुभेच्छा. धन्यवाद.
विविध कार्यक्रमांसाठी 2000 चौरस फुटाचा AC banquet hall, hotel Chitra executive. लग्न समारंभ, रिसेप्शन, वाढदिवस, सेमिनार तसेच विविध बैठकींसाठी उपयुक्त असा Solapur शहराच्या मध्यवर्ती अशा सम्राट चौकातील हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह मध्ये. पत्ता 195 बुधवार पेठ, सम्राट चौक, चिडगुपकर हॉस्पिटल समोर, Solapur. संपर्क 8956033100 आणि 8956033101.